वाढत्या उकाड्यामुळे त्रस्त झालेल्या मुंबईकरांचा लोकल प्रवास मात्र आता गारेगार होणार आहे. मध्य रेल्वेने याबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. बुधवारपासून 80 एसी लोकल फेऱ्या चालवल्या जाणार आहेत. मध्य रेल्वेवरती वाढीव 14 एसी लोकल सुरू करण्यात आल्या आहेत आणि त्यामुळे 16 एप्रिल नंतर एसी लोकल फेऱ्यांची संख्या 66 वरून 80 होणार आहे. मध्य रेल्वेनं एसी लोकल फेऱ्या वाढवल्या असल्या तरी पश्चिम रेल्वेनं अद्याप याबाबत कुठलाही निर्णय घेतलेला नाही. तर आपण पाहतोय अप मार्गावरती Kalyan CSMT दरम्यान सकाळी 7:34 पहिली एक एसी धावेल, एसी लोकल धावेल. त्यानंतर अप मार्गावरच Badlapur CSMT दरम्यान 10:42 सुद्धा एसी लोकल आहे. त्यानंतरची Thane ते CSMT दुपारी 1:28 एसी लोकल आहे. तर Thane CSMT दुपारी 3:36 एसी लोकल आहे. अप मार्गावरच Thane ते CSMT संध्याकाळी 5:41 सुद्धा नवीन एसी लोकल असणार आहे आणि Thane CSMT संध्याकाळी 7:49 ही एक अजून एसी लोकल. Badlapur CSMT रात्री 11:04 शेवटची एसी लोकल धावेल.